सहस्त्रकुंड धबधब्याजवळ पैनगंगा नदीपात्रात अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने एकाच कुटुंबातील 3 महिला, एक पुरुष आणि एक चिमुरडा यासह 5 भाविक नदीच्या मधोमध अडकले. मात्र प्रशासनाच्या बचाव कार्यामुळे पाचही जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सहस्त्रकुंड धबधब्याजवळ पैनगंगा नदीपात्रात अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने एकाच कुटुंबातील 3 महिला, एक पुरुष आणि एका चिमुरडीसह एकूण 5 भाविक नदीच्या मधोमध अडकले. मात्र बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी दाखविलेल्या सतर्कतेमुळे आणि तातडीच्या बचाव कार्यामुळे या पाचही जणांची 2 तासानंतर सुखरूप सुटका करण्यात आली. ही धक्कादायक घटना 13 नोव्हेंबर रोजी घडली. अनुसयाबाई दिगंबर ताळमवाड, जगजराबाई ताटेवाड, सुवर्णा मोतीराम कादरवाड, पूजा दिगंबर ताळमवाड, कोमल ताटेवाड व 2 लहान बालके सर्व राहणार एकांबा अशी नदीपात्रात अडकलेल्या भाविकांची नावे आहेत. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यातून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. एकांबा येथील हे 9 भाविक देवदर्शनासाठी नदी पार करून इस्लामपूरकडे गेले होते. जाताना नदीपात्रात पाणी कमी असल्याने त्यांनी पायी मार्ग निवडला. मात्र परत येत असताना अचानक मुरली बंधाऱ्यातून पाणी सोडल्याने पैनगंगेच्या पात्रात पाण्याचा प्रवाह वेगाने वाढला आणि हे भाविक नदीच्या मध्यभागी अडकलेत. यात दोघे बाहेर निघाले, मात्र अचानक वाढलेल्या पाण्यामुळे 7 जण अडकले. त्यानंतर भाविक मदतीसाठी जोरजोराने ओरडू लागले. दरम्यान धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी आरडाओरड ऐकून विश्रामगृहाच्या कर्मचाऱ्याला तात्काळ ही माहिती दिली. कर्मचाऱ्याने क्षणाचाही विलंब न लावता बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांना घटनेची माहिती दिली. ठाणेदार शिंदे यांनी तात्काळ उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे आणि तहसीलदार राजेश सुरटकर यांना परिस्थितीची कल्पना दिली. उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे आणि तहसीलदार राजेश सुरटकर यांनी तातडीने बंधारा कर्मचाऱ्याला मुरली बंधाऱ्याचे गेट बंद करून पैनगंगा नदीतील पाणी पुरवठा थांबविण्याचे निर्देश दिले.